हाय की
त्याच्यामुळं मला काही बोलायला होत नाही.
असं आहे होय.
नेत्राव, तुमच्या गुरुने जरी तुम्हाला असं शिकवलं असेल तर माझ्या गुरुने मला सोयीचं बोलायला शिकवलेलं आहे.
हा हा चांगलंच बोललो आम्ही.
चांगलं बोललाय.
हा
मम्मी आली, पप्पा आला, आता कुणाला बोलवायचंय?
आलं की आता कशाला कोणाला बोलवायचं आहे?
नक्की ना?
अजिबात नाही.
अजिबात बोलवायचं नाही ना? जबानला पक्का आहे तुम्ही?
हाय की होय म्हणलं तर.
नक्की? पुरीवा चला घरी.
ओ ओ ओ इकडे या, ओ इकडे या तुम्ही तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या आधी.
का काय झालं? काय
चला घरी म्हणजे काय कार्यक्रम संपला काय?
आताच काय म्हणला तुम्ही? आता बोलवायचं नाही मग का इतकं कसं इतकं कसं खोट आहे तुम्ही?
बोलवायचं नाही म्हणजे काय कार्यक्रम? आपण कार्यक्रम संपला असं होतंय काय मग?
मग काय अर्थ होतो याचा?
अहो ह्यांना सगळ्यांना घेऊन जायचं आता,
रसिक बांधवांना घेऊन, माझ्या माता बहिणीला घेऊन, चिल्लर पार्टीला घेऊन जायाचं कुठं?
मग त्यांना बी घेऊन जायचं, त्यांना तर आधी न्यायचं. येरमाळ्याला जाऊन येऊन म्हणलं बावन खुडी
नावाची येडी एक जर खोड दाखवली ऊस पायत कळत नाही.
अवघड होऊन बसतय म्हणलं, कळत नाही.
येड्या येड्याने फिरवती या, गोल गोल फिरवती या, अंगलोट येत या, आरोप सुद्धा करती या.
फिरवती की फिरवती, असं आहे काय?
या ठिकाणी मम्मी कशी आली पाहिजे,
हा भक्तिभावानं आली पाहिजे म्हणलं,
तिच्याकडे कसं गेलं पाहिजे,
हात जोडून वाकून नमस्कार केला पाहिजे म्हणलं,
वाकून नमस्कार सुद्धा केला पाहिजे.
केला पाहिजे.
मग मला म्हणायचंय नेत्रा, नावाची येडी,
बोला की बावन खोडी
मग तिच्याकडे कसं जाऊ?
हात जोडूनच गेलं पाहिजे, नम्रतेनं गेलं पाहिजे.
नम्रतेनं वडा ढोलकीवाले.
चला.
ओहो अग बाई ग, आहा वा मुरळीबाई, ओहो राडू हल्या.
अगं बाई ग सबळ्या, आहा, कानाला गोड लागलं की माणूस ऑटोमॅटिक बसतो, बसतो की नाही? बघा तुम्ही एवढेच होता, आता पाठीमागे बघा बरं, सगळे आले का नाही? झोपली होती पण उठून आले. चला काहीतरी चांगलं आहे, मग गेलं पाहिजे. समोर जाऊन न बघता एवढी जर ऐकायला गोड वाटते म्हणल्यावर समोर गेल्यावर किती गोड वाटेल, म्हणून ती आली आहे. महिला मंडळ, कुडी झाली, काया झाली, सर्व काही झालं, पण या ठिकाणी नवीन विषय मांडलेला आहे. चंदनजी कांबळे म्हणतात महाराष्ट्राचा बुलंद आवाज, स्वराचा बादशाह. चंदनजी कांबळे म्हणतात सोनू पाटोळे, सोनू पाटोळे यांचे गुरु, महावीर उमप यांचे गुरु, आगा बया यांचे गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात. ओ ताई ऐका ना, कशाच काय बाई घेऊन बसलात कुडी न कायाच. ताई कशाच काय बाई, कशाच काय बाई, कशाच काय बाई घेऊन बसलात कुडी न कायाचा. ओ दादा मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात.
येडूच्या पायात पंजन, येडूच्या पायात, येडूच्या पायात पंजन, येडूच्या पायात,
कशाच काय बाई घेऊन बसलात कुडी न कायात, कशाच काय बाई घेऊन बसलात कुडी न कायात. मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात.
येडूच्या पायात पंजन, येडूच्या पायात, येडूच्या पायात पंजन, येडूच्या पायात.
जसं की राही जसं की राही घुंगराला बाई घुंगर जोडून. महिला मंडळ शब्दा शब्दाकडे लक्ष असावं. जसं की राही घुंगराला बाई घुंगर जोडून, तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून.
तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून, तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून,
ए हे ए जसं की राही घुंगराला बाई घुंगर जोडून, तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून.
तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून, तसंच राहू वाटत तुझ्याच पायात पडून.
चैती पुनमला पालखीत बसून संगच जायाचा, चैती पुनमला पालखीत बसून संगच जायाचा, चैती पुनमला पालखीत बसून संगच जायाचं. पण कोण रडले तुम्ही काय? मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात.
येडूच्या पायात, येडूच्या पायात, येडूच्या पायात, पैंजण येडूच्या पायात.
आधी माया शक्तीच्या पायामध्ये काय काय आहे महिला मंडळ? काय नाही करीत ती, काय नाही करीत ती, काय चावती का बिचारी, ती चालली तिच्या तिच्या घरी. चांदीचं तोड, चांदीचं तोड मासुळी जोड सोन्याचं शिंपल, चांदीचं तोड मासुळी जोड सोन्याचं शिंपल, चांदीचं तोड मासुळे जोड सोन्याचं शिंपल, हिरा झळकतो पैंजणी तसंच नशीब चमकल.
हिरा झळकतो पंजनी तसंच नशीब चमकले, हिरा झळकतो पंजनी तसंच नशीब चमकले.
ठरवलं मी आता जिंदगी भर तुझ्या पायात राहायचं, ठरवलं मी आता जिंदगी भर तुझ्या पायात राहायचं. अगं ठरवलं मी आता. रेने भक्त देवीला म्हणतोय मी तुला नाही म्हणत. अगं ठरवलं मी आता जिंदगी भर तुझ्या पायात राहायचं. ओ दादा मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पाय, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायात.
येडूच्या पायात पंजन येडूच्या पायात, येडूच्या पायात पंजन येडूच्या पायात. वा मास्तर.
शेवटच्या वळीमध्ये महाराष्ट्राचे लाडके गायक चंदनजी कांबळे म्हणतात, सुखात नाही मी सुखात नाही, सुखात नाही फुलात राहीन किती मी डौलात, सुखात नाही फुलात राहीन किती मी डौलात. आई सुखात राहीन फुलात नाहीन ग किती मी डौलात, घडोघडी माय होईन दर्शन तुझ्याच पावलात.
घडोघडी माय होईल दर्शन तुझ्याच पावलात, घडोघडी माय होईल दर्शन तुझ्याच पावलात.
सुखात नाही फुलात राहीन किती मी डौलात, घडोघडी माय होईन दर्शन तुझ्याच पावलात.
घडोघडी माय होईल दर्शन तुझ्याच पावलात, घडोघडी माय होईल दर्शन तुझ्याच पावलात.
महेश विष्णू चंदनाने गुण तुझाच गायाचा, महेश विष्णू चंदनाने गुण तुझाच गायाचा, महेश विष्णू चंदनाने गुण तुझच गायाच, फक्त आणि फक्त तुझच गायाच. काय काय गायाचं महिला मंडळ? मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पाया, मला बनून राहू वाटत येडूच्या पायाच.
येडूच्या पायात पंजन येडूच्या पायात, येडूच्या पायात पंजन येडूच्या पायात.
आता कशाच काय बाई घेऊन बसला पुढे कायाचा, कशाच काय बाई घेऊन बसला पुढे कायाचा. मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पाया, मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायाच.
येडूच्या पायात पंजन येडूच्या पायात, येडूच्या पायात पंजन येडूच्या पायात, येडूच्या पायात पंजन.
मला बनून राहू वाटत पैंजण येडूच्या पायाच.